खुर्चीचा अजेंडा आमचा नाही ज्या लोकांनी खुर्चीत बसवलंय त्या लोकांचे प्रश्न काय ते जाणून घेऊन सोडवण्याचं काम आम्हाला करायचं आहे हा आमचा अजेंडा आहे आणि म्हणून किती प्रॉपर्टी कमावली किती संपत्ती कमावली किती पैसे कमवले यापेक्षा किती माणसं कमावली किती माणसांचं प्रेम कमावलं हे आमच्यासाठी महत्वाचं आहे आणि म्हणून गोर गरीब जनता आज जिकाय काय जिकडे जातोय तिकडे लडक्या बहिणी लडके भाऊ शेतकरी ज्येष्ठ हसत मुखाने स्वागत करतात लहान लहान मुलं एकनाथ मामा एकनाथ मामा म्हणून ओरडतात हे समोरच आहे आणि म्हणून हे सगळ्या मुलांच प्रेम असत मिळत नाही हे कमवायला भाग्य लागत त्याग लागतो मेहनत लागते कष्ट लागते देण्याची दानत लागते आम्ही घेणारे नाही आम्ही देणारे आहोत आम्ही देणारे आहोत आणि म्हणून एवढं प्रचंड अडीच वर्षामध्ये केलेलं काम लोकांनी त्याला पसंती दिली आणि एवढा मोठा दैदिप्यमान विजय दिला की आतापर्यंतच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या विजयांचं रेकॉर्ड तोडून टाकलं दोन हजार बावीस ला जेव्हा सरकार बदललं त्यावेळेस देखील सरकार बदलल्यानंतर लोकांनी ते स्वीकारलं तुमच्या एकनाथ शिंदे याला ऐशी जागा लढून साठ जागा लोकांनी जिंकून दिल्या आमदार केला आणि आपल्या अजितदाच्या एक्केचाळीस जागा आल्या हे कामाची पोच पावती आहे कामाची पोच पावती आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो आम्ही कधी राजकारण केलं नाही शंकट जिते संकट काळात लोकांच्या माग उभा राहिलो शेतकऱ्यांच्या माग उभा राहिलो जिथे संकट तिथे शिवसेना जिथे आपत्ती तिथे हा तुमचा एकनाथ शिंदे उभा राहिला आणि म्हणून आपल्याला माहित आहे पूर असो महापूर असो पैलगाम असो इर्षाळ वाडी असो काही असो जिथं संकट तिथं आपण गेलो घरी बसून राज्य चालवता येत नाही आणि म्हणून लोकांमध्ये जाऊन लोकांची दुखणी सुकडी जे काय दुखणी आहेत ते समजून घेण्याचं काम आपण केलं आणि म्हणूनच शेतकऱ्यांना देखील कधी आम्ही वारावर सोडलं नाही आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो मला लोक म्हणतात तुम्ही झोपता कधी मी सांगतो आम्ही झोपा काढणारे नाही लोकांच्या झोपा उडवणारे आहे विरोधकांची बरोबर आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो काम करू ऐसा कि एक पहचान बन जाय काम करो ऐसा की एक पहचान बन जाय हर कदम ऐसा चलो की निशान बन जाय अशा प्रकारचं काम करायचं या राजनीती हर कोई लेता है या राजनीती तो हर कोई लेता है काम ऐसा करो की मिसाल बन जाय असं काम हे काय गुंडागर्दी चालू आहे हे काय मारे चालू आहे हे काय दहशतवाद चालू आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो आपल्या शब्द देतो कि निधी वगैरे तर सगळं मिळेल निधीची कमतरता काही पडणार नाही माझ्याकडे नगर विकास विभाग आहे वे आपल्या मंत्र्यांकडे पण विभाग वेगवेगळ्या आहेत आणि म्हणून आमदारांनी जेव्हा जेव्हा या ठिकाणी मागणी केली त्या त्यावेळे पैसे मिळाले आणि रमेशजी उमेशजी आपल्याकडे तर तिरोलीची किल्ला आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो गुंटावरून शेळ्या हाकणारे आम्ही नाही ऐंशी टक्के राजकारण करणारे आपण आहोत आणि म्हणून निधी येईल विकास होईल सगळं होईल परंतु तुम्हाला निर्भयपणे लोकांना जगता आलं पाहिजे का नाही का दहशतीमध्ये मध्ये आपल्याला राहायचं आहे गुंडा राज पाहिजे की विकास राज पाहिजे मला सांगा काय पाहिजे तुम्हाला विकास राज पाहिजे विकास विकास करण्यासाठी आपला अजेंडा डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट मी तुम्हाला सांगतो मी आपल्याला एवढ्याच सांगतो कि पंडित देशमुख याचा जे काही मर्डर झालेली आहे आमच्या बारसकर आणि उमेश पाटील यांनी सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी जो कोणी खुनी असेल त्याला सजा झाली पाहिजे आणि म्हणून जे जे काही तुम्हाला हरी साळवी पाहिजे कोण पाहिजे त्याची नेमणूक करण्याचं काम आपण करू आणि या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीने मध्ये या शिवसैनिकाचा बलिदान तालुका प्रमुखाचं बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही तुम्ही एवढ्या पोट तिडकीने बोलला अशा प्रकारची गुंडागर्दी महाराष्ट्रामध्ये कोणी खपून घेणार नाही हा महाराष्ट्र आहे पुरोगामी राज्य आहे इथं माझ्या लाडक्या बहिणी भाऊ शेतकरी सगळे निर्भयपणे राहिले पाहिजे अडीच वर्षात तस काही कारकिर्द होती तेव्हाही खून पडले म्हणून तुम्हाला हे बदलायचं असेल तर हे सर्व बदलायचं असेल आणि याचा विकास करायचा असेल आणि गुंडशाही मुक्त मोहळ करायचं असेल तर धनुष्य बाणाशिवाय पर्याय नाही धनुष्य बाणाशिवाय पर्याय आणि म्हणून मी तुम्हाला एकच सांगतो मी ज्याच्या माग उभा राहतो त्याच्या माग खंबीरपणे उभा राहतो परिणामांची परवा मी करत नाही आणि म्हणून मी तुमच्या पाठीशी उभा आहे सिद्धी ताई आपली छोटी बहिण आहे आणि म्हणून काम करेल शिकले की ना तू <laughs> ग्रॅज्युएशन केलंय उच्च शिक्षित आहे अशी उमेदवार तुम्हाला दिली आहे आणि म्हणून सगळे जे एकत्र सगळं पॅनल हे पॅनल सगळं निवडून आणा तुम्ही आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी लोकांचं राज्य या ठिकाणी निर्भयपणे सगळ्यांना पाहिजे विकासाचं राज्य आपल्याला आणायचं असेल तर दोन तारखेला काही विचार करू नका जात पात धर्म बाजूला ठेवा फक्त धनुष्यबाण लक्षात ठेवा धनुष्यबाणाचं बटन दाबा आणि जेवढे आपले उमेदवार आहेत आणि नगराध्यक्ष या सगळ्यांना विजयी करा आणि विजयाचा आनंदोत्सव साजरा करायला हा एकनाथ शिंदे पण तीन तारखेला इकडे आल्याशिवाय राहणार नाही जय हिंद जय महाराष्ट्र